संगीतमय श्रीरामचरित मानस या कार्यक्रमातून श्रीराम आणि सीता यांच्या विवाह सोहळ्याचा प्रसंग हुबेहूब साकारला. श्रीरामाचा पोशाख, मुकुट आणि शरीरयष्टी पाहून उपस्थितांनी प्रत्यक्ष रामच अवतरल्याचा अनुभव घेतला. निमित्त होतं इचलकरंजीतील श्री काळा मारुती मंदिर वर्धापन दिनानिमित्त सुरू असलेल्या संगीतमय श्रीरामचरित मानसचं.
इचलकरंजीत सुमारे 200 वर्षांपूर्वीचं संस्थानकालीन श्री काळामारुती मंदिर आहे. या मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त श्री रामचरित मानस रामायणाचं सामुदायिक संगीत पारायण, प्रवचन, सांप्रदायिक कीर्तन यासह विविध धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. त्यासाठी भाविकांची चांगलीच गर्दी होते. श्रीरामचरित मानसमध्ये श्रीराम आणि सीता यांचा विवाह सोहळ्याचा प्रसंग आहे. हा प्रसंग हुबेहूब साकारण्यात आला होता. विशेषतः श्रीरामाचा पोशाख, मुकुट, त्यांची शरीरयष्टी पाहून उपस्थितांनी प्रत्यक्ष श्रीराम अवतरल्याचा अनुभव घेतला. श्रीरामांवर होणारी पुष्पवृष्टी, श्रीरामांचा जयघोष आणि श्रीरामचरित मानसचं चलचित्र हा सारा प्रसंग अनुभवताना भाविक देहभान विसरले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश आवाडे, अध्यक्ष नंदू पाटील, उपाध्यक्ष मनोहर हिराणी, श्रीकांत टेके, दत्तात्रय मेटे, देवराज जोशी, मारुती देशिंगे, वैशाली गजगेश्वर, नम्रता देशपाने यांच्यासह भक्तगण परिश्रम घेत आहेत.